निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
भविष्यामध्ये जेव्हा बोर्ड वाईज कंपॅरिझन होणार आहे, त्याच्यामध्ये जेव्हा पॉइंट्स देण्याचा विषय येणार आहे, तर त्या त्या क्षेत्रात त्या त्या विषयांच्या माध्यमातून जेव्हा ते गुण दिले जाणार आहेत भविष्यामध्ये, तर त्या काळामध्ये आपले विद्यार्थी, जसं पाठीमागच्या काळामध्ये आपण मराठी तर हा आपला स्वाभिमान आहे, बिलकुल कोणाचंच दुमत असता कामा नये. परंतु काही वर्षांच्या पासून जसं आपण इंग्रजी कदाचित जागतिक पातळीवर किंबहुना देश पातळीवर संवाद म्हणून ती भाषा स्वीकारली गेली असेल, तर त्याच पद्धतीने तिसरी भाषा याचे पॉइंट्स, गुण आपले आपण भविष्याच्या विद्यार्थ्यांना ते मिळायला पाहिजे. आता इतर माध्यमांच्या शाळेमध्ये जर तुम्ही बघितलं तर ऑलरेडी त्रिभाषिक सूत्र त्यांनी स्वीकारलेले आहे.
मंत्री महोदय, हिंदी भाषिक जी राज्य आहेत, हिंदी भाषिक राज्य, तुम्ही म्हणता मराठी आणि हिंदीमध्ये साम्य आहे, मग हिंदी भाषिक जे राज्य आहे तिथं मराठी तृतीय भाषा असणार आहे का?
आणि म्हणून
ते काय असेल?
त्याच्यासाठी तुम्ही
मला वाटतं की
तुम्ही अट्टाहास धरणार का त्याची? म्हणजे मराठी भाषा
माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की
एक मुद्दा.
आणखी एक असा विषय आहे
या सर्व गोष्टींना आम्ही आपल्या राज्याचे विद्यार्थी उद्याच्या स्पर्धेमध्ये ते सक्षमपणे टिकले पाहिजेत या भावनेतून अभ्यासपूर्ण पाठीमागच्या काळामध्ये अनेक महोदयांनी या विषयावर अभ्यास करून हा निर्णय केलेला. याच्यामध्ये कोणाला कमी लेखणं किंवा कोणाला काही आम्ही शिकवायला जातो आहोत अशातला बिलकुल काही हेतू नाही. तत्राप मी आता जसं सांगितलं की अनिवार्य हा शब्दाला आम्ही स्थगिती करतो आहोत आणि यथावकाश नवीन शासन निर्णय मग वेगवेगळे, जसं मी आता बोललो की तृतीय भाषा दुसरा कोण काय बोलत असेल, मग तिथे विद्यार्थी संख्या किती आहे, त्याला शिकवणारा कोण आहे, तर या संदर्भामध्ये सविस्तर अभ्यास करून त्याचा सुधारित शासन निर्णय निर्गमित केला जाईल.
दादा, एक एक
ओपिनियन घेतले म्हणताय, तर एक्सपर्ट ओपिनियन घेत असताना इतर जे हिंदी भाषिक राज्य आहेत त्यांच्यामध्ये तिसरी भाषा कोणती आहे, त्यात काय एक्सपर्ट ओपिनियन घेतलंय का?
आणि दादा प्रश्न असा आहे की आपण असं
आपल्या आपल्या राज्यामध्येच आहेत, आपल्या मुंबईमध्येच आहेत.
आपण असं म्हणत आहात की केंद्र सरकारचं हिंदी कंपल्सरी हे धोरण नाहीये.
युपी बिहारमध्ये तिसरी भाषा कुठली आहे?
एक मिनिट, एक मिनिट.
माहिती करता विभागाच्या वतीने जे काही कामकाज आतापर्यंतच संपन्न झालेलं आहे ते आपल्या सर्वांच्या समोर ठेवलेलं आहे. माझी तुम्हाला या निमित्ताने आणखी विनंती आहे,
रेखावार साहेब, तज्ञांचं सगळं सांगितलं, आम्हाला एवढं सांगा, हिंदी भाषिक राज्यामध्ये तिसरी भाषा शिकवली जाते का?
तुमचा आणखी जे काही अनुभव आहे तुमच्या अनुभवाच्या माध्यमातून आणखी या विभागामध्ये चांगलं आपण काय करू शकतो की जे करून आपल्या विद्यार्थ्यांच्या, आपल्या भावी पिढीच्या हिताची गोष्ट असेल, अशा काही आपल्या सूचना असल्या तर निश्चितपणे आपण त्या कराव्यात.
आणि कोणती भाषा शिकवली जाते आणि पहिलीपासून शिकवली जाते का, हे थोडं सांगा.
त्या सर्व सूचनांचं स्वागत केलं जाईल.
Sir, Hindi, Hindi, Hindi.